मत घेऊन गेले पण समस्या सोडवायला कोणीच नाही, आदिवासी सोसायटी व जामनकर नगर वस्तीच्या महिलांचा संतप्त सवाल. आज दिनांक तेरा एप्रिलला दुपारी एक वाजताच्या सुमारास प्राप्त माहितीनुसार यवतमाळ शहरातील आदिवासी सोसायटी आणि जामनकर नगर परिसरातील नागरिक गंभीर आरोग्य समस्यांना सामोरे जात आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या काळात सत्ताधारी व विरोधकांनी या भागातील नागरिकांना मूलभूत सुविधा देण्याची ग्वाही दिली होती. मात्र निवडणुका झाल्यानंतर आजपर्यंत ना खासदार, ना आमदार, ना पालकमंत्र्यांनी या भागामध्ये साधी भेटसुद्धा दिली नाही. या भागामध्ये अनुसूचित जाती व जमातीचे बांधव अनेक वर्षापासून शांततेने व सहिष्णुतेने राहत आहे, सण उत्सव साजरे करत आहे. उद्या दिनांक चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार असतानाही परिसरामध्ये कोणतीही स्वच्छता तयारी झाली नाही. त्यामुळे स्थानिक महिलांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. मुख्य वस्तीमधून चोवीस तास वाहणाऱ्या दुर्गंधीयुक्त नाल्यामुळे संपूर्ण परिसरात रोगराईचा प्रसार वाढत आहे. लहान मुलांचे आरोग्य विशेषतः धोक्यामध्ये आले आहे, अशी चिंता महिलांनी व्यक्त केली. या पार्श्वभूमीवर प्राध्यापक पंढरी पाठे यांनी घटनास्थळी भेट देत परिस्थितीची पाहणी केली व नगरपालिका प्रशासनाला तत्काळ स्वच्छतेचे आदेश दिले. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त स्वच्छ व आरोग्यदायी वातावरण निर्माण व्हावे यासाठी त्यांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या विद्या परचाके, सीता शर्मा, तुळजाबाई तोडेकर, पुष्पा नेहारे, आशा कुळसंगे, संगीता मडावी, जया मडावी, रेखा सिडाम, अनिता सलाम, संगीता मेश्राम, लीना नैताम, वैष्णवी गेडाम, मुक्ताबाई आत्राम, ललिता गेडाम, बेबीबाई कोरचे, शीला आगलावे यांची उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक पंढरी पाठे यांनी आपले विचार व्यक्त केले.
नमस्कार, मी प्राध्यापक पंढरी पाठे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय बिरसा. आज आदिवासी सोसायटीमध्ये जामनकर नगरमध्ये मी आलो होतो. ह्या सगळ्या महिलांचा मला एक प्रश्न आहे की सर म्हणे आमच्या एरियामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात घाण आहे. आम्ही सगळी लोक या एरियामध्ये राहतो, गुण्या गोविंदानं वागतो आणि उद्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपूर्ण देशातच नव्हे तर सगळ्या जे जगात साजरी केली जाते. पण जगात उद्याला जयंती आहे आणि प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वार्डात, प्रत्येक कॉलनीत बाबासाहेबांची जयंती मोठ्या आनंदाने साजरी केली जाते. तरीसुद्धा अद्याप आपण जर या परिसरात पाहिलं तर ही अस्वच्छता पहा तुम्ही, <clears throat> प्रचंड मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आहे. हे पूर्ण नाला गेलेला आहे. निवडणुकीच्या काळात सत्ताधारी आमदारांनी, विरोधी भागातील लोकांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, असं या महिलांचं म्हणणं आहे की आमच्या प्रश्नाची उत्तरं काही प्रमाणात तरी आम्हाला भेटतील, पण उद्याला जयंती आहे आणि परिसरात स्वच्छतेचा नावाचा कलंक झालेला आहे. काहीच स्वच्छता या ठिकाणी नाहीये. या महिलांच्या मागणीला यश येईल का?
<clears throat> या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न सुटेल का? प्रशासन अलर्ट मोडवरती येईल का? सत्ताधारी आणि विरोधी बाकातील आमदार, पालकमंत्री या ठिकाणी येतील का? कुणीतरी या सामान्य लोकांवरती, वंचित घटकांच्या लोकांवरती लक्ष देईल का? हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. व्हिडिओच्या माध्यमातून रिक्वेस्ट कराव्या तेवढ्या आहेत, पण आपण कधी येणार आहात का? या लोकांचे प्रश्न कधी सोडणार आहात का? अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती करतो की मायबाप खरंच अत्यंत सामान्य कुटुंबात स्वतःच्या कुटुंबाला हातावरती जगवणारी सगळी मायबाप लोक आहेत आणि या लोकांच्या पोट्या पाण्याचा मोठा प्रश्न आहे. फक्त हातावरच्या हातावरती जगणारी लोक आहेत, पण आज यांचा आरोग्याचा प्रश्न खूप वाढत चाललाय. उन्हाळ्याचे दिवस आहेत पण नाला असा खळखळ वाहतो, घाणीचं पाणी वाहतं आणि दुर्गंधीच्या पाण्यानं इन्सेक्ट म्हणा, मोठ्या प्रमाणात मच्छर आहेत, मोठ्या प्रमाणात डिसीज कॉन्टॅमिनेशन या लोकांना होत आहे. यांचा प्रश्न सुटावा हीच या माध्यमातून विनंती करतो. आमच्या सहकारी आदरणीय विद्याताई परचाके यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी आलो. मी पुन्हा एकदा विनंती करतो की या मायबाप लोकांचे प्रश्न सुटावेत आणि उद्याला होणारी जयंती डॉक्टर बी आर आंबेडकरांची जयंती मोठ्या प्रमाणात आनंदात साजरी व्हावी आणि आरोग्याचा प्रश्न सुटावा एवढीच कळकळीची विनंती शासन प्रशासन या ठिकाणच्या आमदार यांना करतो आणि थांबतो. तुम्हा सर्वांना पुनश्च एकदा सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. डॉ.